नमस्कार मंडळी, आपण तुमचं आपल्या लाईव्हमध्ये स्वागत करतो. व्हिडिओ एक कविता आहे, ती तुम्ही पाहिलीत का? मी नवीन कविता अपलोड केलेली आहे, तर ती व्हिडिओ तुम्ही जर पाहिली नसेल तर नक्की पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. 2 मिनटं पोल तयार करतोय. नमस्कार सगळ्यांना. नमस्कार मंडळी, आपण पोल तयार केलेला आहे खाली आणि त्याच्यामुळे मला बोलता येत नव्हतं. तर कसे आहात तुम्ही सगळेजण? आणि आपण लाईव्हला आलेलो आहोत पुन्हा एकदा. तर एक एक कावळा थोडा होता सावळा या विषयावरती चर्चा करण्यासाठी. तर कसे आहात तुम्ही सगळे? व्हिडिओ पाहत असाल तर एक लाईक करायला विसरू नका. आपल्या शॉर्ट व्हिडिओवरती एक व्हिडिओ अपलोड आहे. 2 मिनटं थांबा फक्त.
तर मंडळी, काही तांत्रिक अडचणीमुळे आपल्याला लाईव्हवरून जावं लागलं. तर एक कावळा थोडा होता सावळा असा विषय घेऊन पुन्हा एकदा आपण लाईव्हला येऊ आणि याच्याविषयी सविस्तर माहिती घेऊ. त्यामुळे अशाच पुढच्या लाईव्हमध्ये. तर धन्यवाद आणि सॉरी.